खरं म्हणजे या हत्या प्रकरणामध्ये सुरेश धसांनी न्याय देण्याच्या भूमिकेत एक आक्रमक पवित्रा घेतला होता, ज्यानंतर धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची बैठक झाली, भेट झाली. त्याच्यानंतर सुरेश धसांसोबत काही तुमचा संपर्क, बोलणं काही झालं?
SITला हे भेट झाल्यानंतर SITला एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये जे काही उल्लेख केलेले आहेत ते मी अजून काही एवढे व्यवस्थित वाचले नाहीत. ते SITला पत्र दिलेलं आहे या तपासासंदर्भातलंच. आणि आम्ही पीडित आहोत, आम्हाला प्रत्येक माणसांनी आम्हाला न्यायाच्या भूमिकेत यावं हे पहिल्या दिवशीपासून आम्ही म्हणतोय आणि आमची शेवटपर्यंत तीच इच्छा राहणार आहे की आम्हाला न्याय द्या, आमच्यासोबत या, आमचं सांत्वन करा, आमच्या गावाला धीर द्या, कुटुंबाला धीर द्या आणि आम्हाला न्याय द्या.
एकंदरीत अनेक राजकीय नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि पक्षातल्या अनेक लोकांनी तुम्हाला आतापर्यंत भेटी दिल्यात. उद्या सुप्रिया सुळे देखील तुमच्या भेटीसाठी येणार आहेत, काही चर्चा झाली?
नाही, आम्हाला निरोप आलेला आहे. सुप्रियाताई उद्या 9 वाजता इथे येणार आहेत मुंबईवरून. आणि आमची गावकऱ्यांची कुटुंबाची एकच मागणी आहे की आम्हाला न्यायाच्या भूमिकेमध्ये तुम्हाला काय करता येते ह्याच्यात, इथं एवढी अराजकता का पसरली होती, इथं काय स्थानिक प्रशासन काय करत होतं, किंवा यांचं लागेदोरे लागेबंदे कसे आहेत कोणासोबत, ह्यांनी कसं घडवलं ही गोष्ट, किंवा ह्याच्या अगोदरची पण पार्श्वभूमी आम्ही त्याला प्रामुख्याने सांगणार आहोत. आणि मग ते त्या आम्ही आमचं ऐकून घेतल्यानंतर त्या योग्य दिशा ठरवतील, ते न्यायाच्या भूमिकेमध्ये येतील अशी आम्हाला गावकऱ्यांना माफक अपेक्षा आहे.
तर हे होते धनंजय देशमुख. न्यायाच्या मागणीसाठी पुढील दिशा ठरवण्यासाठी आज मसाजोगमध्ये बैठक देखील ग्रामस्थांची होणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. संदीप भोसले, साम टीव्ही न्यूज, मसाजोग.
कोण?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.